द इंग्लिश लॅंग्वेज पुस्तकाचे चंद्रकांत पाटील यांनी केले प्रकाशन. धाराशिव तुळजापूर तालुक्यातील जळकोट गावात गेल्या 7 वर्षापासून समर्थ कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून विद्यार्थी घडवण्याचे कार्य करणारे समर्थ कोचिंग क्लासेसचे संचालक रामशेट्टी पाटील स्वलिखित द इंग्लिश लॅंग्वेज या पुस्तकाचे प्रकाशन महाराष्ट्र सरकारमधील उच्च तंत्र शिक्षण, वस्त्रोद्योग व संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते पुणे येथे दादांच्या निवासस्थानी करण्यात आले. रामशेट्टी पाटील यांनी मराठीतून इंग्रजी शिकण्याच्या सोप्या भाषेतून द इंग्लिश लॅंग्वेज पुस्तक तयार केले आहे. हे पुस्तक पाचवी ते पदवीधर, शिक्षक, स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना उपयुक्त आहे. सोलापूर येथील सुविद्या प्रकाशनाने हे पुस्तक मुद्रित केले आहे. विद्यार्थी दशेत अवघड वाटणारे व भीती वाटणारे इंग्रजीचा विषय सोपा जावा यासाठी हे पुस्तक प्रकाशित करण्यात आले आहे. पुणे येथील चंद्रकांत पाटील यांच्या निवासस्थानी झालेल्या कार्यक्रमात हे पुस्तक प्रकाशित करण्यात आले. यावेळी चंद्रकांत पाटील यांनी विद्यार्थ्यांना सोप्या भाषेत इंग्रजी विषय शिकण्याचे तंत्र या पुस्तकात असल्याचे आवर्जून सांगितले. ग्रामीण भागातून पाटील यांनी पुस्तक प्रकाशित केल्याबद्दल कौतुक केले जात आहे. या प्रकाशनवेळी जळकोट येथील मेघराज किलजे, अणदूर येथील राहुल मुळे, शिवराज राचेट्टी, नमो कुंभार उपस्थित होते.